नगर तालुक्यातील शेंडी या गावामध्ये घनकचऱ्यासाठी खड्डे खोदत असताना खड्डे का खोदले असं विचारलं असता महिला सरपंच प्रयाग लोंढे यांना मारहाण करण्यात आली असून सरपंच प्रयाग लोंढे यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे.
गुरुवारी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली असून हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी महिला सरपंच यांनी केली आहे. त्यामुळे पोलीस आता काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी प्रयागा लोंढे, शेंडीगाव सरपंच. मी घनकचऱ्यासाठी 4-8 दिवस म्हणून असं नदीच्या कडेला कचरा टाकण्यासाठी JCB वगैरे काम चालू होतं खड्डा खोदण्याचं. तिथं हे आले आणि तो दोन राहू नेटके, त्याचा मुलगा बॉबी नेटके आणि राणा नेटके ह्या तिघांनी मला खूप मारहाण केली. ते खड्डा खांदू नका म्हटले, पण मी तरी पण बुजून पण टाकला तो खड्डा, तरी त्यांनी मला एवढं मारलं, पार माझी पाठ खांदा सगळं दुखतंय आता सध्या. इतकं मारलं, मी स्त्री अजून पण सुरक्षित नाही आहे असं वाटतंय मला, कारण मी स्वतः काम करते गावात. मला लवकर न्याय मिळावा, पोलीस डिपार्टमेंटने माझी लवकरच मला न्याय मिळवून द्यावा आणि त्यांना लवकर अटक करावा, नाहीतर मी डायरेक्ट MIDCला पोलीस स्टेशनला येऊन बसेल तिथं. त्यांनी मला मारताना आधी अजून त्यांनी लोक आणले, पण मला इतके लक्षात नाही, मी त्यांचे नाव आठवल्यावर सांगते. मला त्यांनी इतकं मारलं, मला मारताना त्यांनी माझ्या लाज वाटू राहिली मला सांगताना, त्यांनी हात पण कसे कुठं कुठं लावले ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर लवकर कडक कारवाई करण्यात यावी आणि ही माझी शासनाला विनंती आहे, मला लवकरात लवकर न्याय मिळावा. एक सरपंच लेडीज असून जर मला न्याय नाही मिळाला तर मी माझ्यासारख्या स्त्रिया अशा काम नाही करणार आणि कशा काम करतील, याची लवकरात लवकर शासनाने दखल घेतली पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करावा.
NTV news Marathi, Ahmednagar.